ऊसाला चार महिने पूर्ण झालेत आपल्या ऊसाला. त्याच्यात तुम्ही कांड्या मोजून दाखवतो, कांड्या बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि हे ते एक नऊ कांड्या, असं सरास नऊ दहा कांड्यावर जे कुठं कुठं बघितलं तर अकरा कांड्यावर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज आमच्या शेतामध्ये उभा आहे. जो ऊसाच्या पिकाला आमच्या चार महिने पूर्ण झालेले आहेत आणि यामध्ये मी प्रेरणा बीज भांडाराचा प्रतिनिधी बी आहे आणि एक शेतकरी पण आहे. प्रेरणा आमच्या प्रेरणा बीज भांडारामधून मी प्रति कंपनीचं स्प्रे स्प्रेसाठी ह्याला तेरा पन्नास आणि रॉयल एक्सपंड वापरलं होतं आणि ह्याला पाहू शकता हा ऊसाची काळुकी आहे, वाढ चांगली झालेली आहे, फुटवं भरपूर झालेलं आहे आणि महत्वाचं एवढा भारी रिझल्ट आला आहे. चार महिन्यामध्ये जवळजवळ दहा अकरा बारा कांड्यापर्यंत काय काय ठिकाणी ऊस पोचलेला आहे, एवढं तुम्ही बघू शकता. अवघ्या दोन त्यांच्या फवार दोन औषधामध्ये म्हणजे सुरुवातीला आपण ऊस लागवड केल्यापासून एक महिना महिना दीड महिन्यानंतर ऑलराऊंडरच्या ऑलराऊंडर या दहा किलोची बॅग येते त्यांची, त्या दहा किलो बॅगची एक आळवणी केली होती आणि आळवणी केल्यानंतर त्या ऑलराऊंडरच्या बॅगमुळे जबरदस्त फुटवा निघालं. फुटवा निघाल्यावर साधारण परत तिथनं एक महिन्यानंतर त्यांचं तेरा पन्नास आणि रॉयल एक्सपंड ही दोन औषधं एकत्र करून साधारण सव्वा दोनशे ते दोनशे वीस लिटर पाण्यामध्ये ती मिक्स केलं आणि हे फवारलं. एवढा भारी रिझल्ट आलेला आहे. ऊसाला काळुकी आलेले, वाढ चांगली झालेली आहे. त्यासोबतच माझी मका मका पीक आहे. मका पिकाला मी प्रति कंपनी आमच्या दुकानातून म्हणजे प्रेरणा बीज भांडारमधून त्याला पी सिलिकॉन आणि ग्रँड टॉनिक ही औषध आणलं होतं. त्याचा सुद्धा एवढा भारी रिझल्ट आलेला आहे. आज मका मका एक महिन्याचीच मका आहे, पण केळीच्या पिकावर असं त्याची एवढी मोठी पानं आलेली आहेत. लांबन प्रत्येक शेतकरी आवर्जून जाता येतात ती मका पाहतात. आज मी प्रेरणा बीज भांडारमध्ये गेली सतरा वर्षापासून काम करत आहे आणि आम्ही आम्ही जे औषध आम्ही विकतो आधी शेतकऱ्यांना ते आमच्या शेतामध्ये त्याचा आधी आम्ही रिझल्ट बघतो आणि त्याचा रिझल्ट आल्याशिवाय आम्ही शेतकऱ्याला देत नाही. आणि हे हा रिझल्ट तुमच्या डोळ्यात देखतच आहे. आम्ही पहिल्यांदा आम्ही आमच्या स्वतःच्या रानात फवारतो आणि ही सगळ्या शेतकऱ्यांना बांधवांना एक एक आव्हान आहे, तुम्ही सुद्धा तुमच्या शेतामध्ये प्रत्येक कंपनीचं औषध आमच्या प्रेरणा बीज भांडारमधून घेऊन जावा आणि फवारावा, त्याचा रिझल्ट तुम्हाला सुद्धा नक्कीच मिळेल. Prerana Beej Bhandar हे आमचं दुकान गेली चाळीस वर्ष झालं सर्व शेतकऱ्यांना सेवा देत आहे आणि सेवा देत बरोबर त्याचबरोबर योग्य मार्गदर्शन, योग्य योग्य औषध त्यांच्या पिकाला जी लागणारी बरोबर औषध आम्ही देतोय. ही सगळी तुम्ही औषधं वापरावी. धन्यवाद.